गणेशोत्सवात गौरी आगमन म्हणजे सुवासिनी महिलांचा उत्साह गगनात मावेनासा होतो. त्यामुळं गौराईचं साहित्य खरेदीसाठी आज इचलकरंजीतील गांधी पुतळा, धान्य ओळ, मलाबादे चौक, झेंडा चौक यासह बाजाराच्या ठिकाणी महिलांची मोठी झुंबड उडाली होती. मलाबादे चौक ते गांधी पुतळा चौक हा मुख्य मार्ग तर सकाळपासून गर्दीनं फुलून गेला होता. दुपारी गौरी आणण्याचा मुहूर्त साधत सुवासिनी महिला, युवतींनी पंचगंगा नदी घाट, गणपती हौद, जलशुद्धीकरण केंद्र तसंच पानवट्याच्या ठिकाणी पारंपरिक वेशभूषेत उपस्थिती लावली होती. काही पानवट्याच्या ठिकाणी गौरी गीतं सादर करत महिलांनी फेरा धरला होता. घरोघरी हळदी कुंकवाच्या सोनबावलांनी गौराईचं स्वागत करण्यात आलं. गौराईची आणि गणेशाची भेट घालून तिला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवण्यात आला. दिवसभर अनेक मंडळाच्या ठिकाणीही गौरी गीतांच्या धून ऐकायला मिळत होत्या. गौराईचं आगमन आणि गणेश मंडळाच्या ठिकाणी गौरी गीतांच्या धुनीमुळं पारंपरिक वेशभूषा, साज शृंगार केलेल्या या महिलांच्यात उत्साह दिसत होता. एकूणच इचलकरंजी आणि पंचक्रोशीत उत्साही आणि भक्तिमय वातावरणात गौरीचं स्वागत करण्यात आलं.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.